राहुरी फॅक्टरी येथील कराळेवाडी परिसरातील सुनील विश्वराव यांच्या घरालगत असलेल्या बाथरूमचे दुरुस्तीचे काम करत असताना अचानक बाथरूमचा स्लॅब कोसळून ढिगाऱ्याखाली दबल्याने राहुरी फॅक्टरी प्रसादनगर सुरेश दशरथ सोनटक्के हा तरुण गंभीर जखमी झाला असून खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सकाळी 9 वाजेच्या दरम्यान मजूर सुरेश सोनटक्के हा दुरुस्तीचे काम करताना बाथरूमचा स्लॅब कोसळला. याचवेळी तो स्लॅब खाली दबला गेला. स्थानिक नागरिकांनी, तरुणांनी तातडीने मदतीसाठी धावाधाव सुरू केली. जेसीबीच्या साहाय्याने व स्थानिक तरुणांच्या मदतीने तब्बल 1.5 तासांच्या अथक परिश्रमानंतर सुरेश सोनटक्के यास बाहेर काढण्यात आले. मात्र सुरेश याच्या पायास गंभीर दुखापत झाली असून त्याला पुढील उपचारांसाठी साई प्रतिष्ठानचे रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांच्या मदतीने खासगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. यावेळी रामेश्वर तोडमल, अभि सांगळे, निलेश त्रिभुवन, शरद साळवे, सूरज खरात, मयूर कदम, आशू सांगळे, प्रशांत शिंदे, गोरख नरोडे, अर्जुन आडागळे, शुभम वासकर, प्रणय भोसले, बाळू विश्वराव आदींनी मदत कार्य केले आहे. देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरात अनेक इमारती जीर्ण व धोकादायक झाल्या असून मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी तात्काळ स्ट्रक्चरल ऑडिट करावे अशी नागरिकातून मागणी होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.